wardha जिल्ह्यातील arvi बसस्थानक. आज करूया प्रवास लालपरीचा. गाडीत प्रवेश करताच अर्ध्या तिकीटवाल्या लाडक्या बहिणीत जास्त. कंडक्टरने तिकीट रोल सेट केला आणि 11:30ला आनंदाचा प्रवास सुरू झाला. बसायला जागा नाही, पण माझ्या चेहऱ्यावर नक्कीच आनंद. तेवढ्यात तिकीट मिळाली फक्त 23 रुपये. कंडक्टर साहेब उठले आणि मी बसलो. दीर्घ श्वास घेतला आणि विचार करायला लागलो, किती सुखरूप लालपरीचा प्रवास. तेवढ्यात गाव आलं wardha वणेरी. प्रवाशांची चढउतार सुरू झाली. गाडी निघाली. बाहेर डोकावताच आता ही कसली फॅक्टरी तुम्हाला माहिती आहे का? प्रवासात पुढे जाताच विद्यार्थी गाडीतून उतरले. ते होतं PD Patil polytechnic college. आणि थोड्याच वेळात कंडक्टर साहेबांची रिटर्न एंट्री आली. माझी जागा द्या, उठा भाऊ. <laughs> driver साहेबांकडे लक्ष गेलं. तुमच्या संयमी ड्रायव्हिंगमुळे आम्ही आहोत सुरक्षित. तेवढ्यात साहेबांनी स्टेअरिंग पलटवलं आणि 12 ते 13 किलोमीटरचा प्रवास करून
आणि 20 मिनिटात सुरक्षित लालपरीने पोहोचलो talegaon.